AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत असताना मुरबाड तालुक्यातही 75व्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आनंदमय वातावरणात पार पडला. मुरबाड शहर व तालुक्यात विविध ठिकाणी ध्वजारोहण तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मुरबाड शहरातील न्यू इंग्लिश स्कूल येथे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. मुरबाड तहसील कार्यालयात तहसीलदार अभिजित देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. याप्रसंगी स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक व ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार करण्यात आला. मुरबाड नगर पंचायतीमध्ये प्रभारी नगराध्यक्ष मानसी मनोज देसले यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी तहसीलदार अभिजित देशमुख यांनी व नगरपंचायतीचे मुख्याधिकारी मनोज म्हसे यांनी सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते, जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, आरपीआयचे प्रादेशिक उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, शिवसेनेचे संतोष जाधव, भाजप अध्यक्ष अण्णा साळवे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे व दीपक वाघचौरे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, नगरसेविका मधुरा सासे, समाजसेवक नंदू जाधव व इतर मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.